Shahada शहरात विजयादशमी निमित्त पोलिसांचा भव्य रूट मार्च, सण शांततेत पार पाडण्याचे आवाहन. Shahada, येणाऱ्या विजयादशमी सणाच्या पार्श्वभूमीवर शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी Shahada Police स्टेशनच्या वतीने आज शहरातून भव्य रूट मार्च काढण्यात आला. प्रशासनाने कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तयारी दर्शवत नागरिकांना निर्भयतेचा संदेश दिला. या रूट मार्चची सुरुवात प्रांत कार्यालयापासून झाली. त्यानंतर मेन रोड, काझी चौक, घी बाजार, सोनार गल्ली, गुजर गल्ली, इकबाल चौक, बागवान गल्ली, नगरपालिका मार्ग अशा प्रमुख व संवेदनशील भागांतून मार्गक्रमण करत हा रूट मार्च बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथे समारोप करण्यात आला. एकशे चाळीस अधिकारी व कर्मचाऱ्यांचा सहभाग. या शिस्तबद्ध आणि प्रभावी रूट मार्चमध्ये Shahada Police स्टेशनचे सहाय्यक अधिकारी आणि पंचेचाळीस पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. त्यांच्यासोबत एसआरपीचे अठरा जवान आणि एस डेपो कार्यालयातील पाच कर्मचारी देखील सामील झाले होते. एकूण एकशे चाळीस अधिकारी व कर्मचारी यात सहभागी होऊन त्यांनी शहरात प्रभावीपणे मार्गक्रमण केले. रूट मार्च दरम्यान नागरिकांना कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी प्रशासन सज्ज असल्याचा विश्वास देण्यात आला. तसेच विजयादशमीचा सण उत्साहात आणि शांततेत पार पाडावा यासाठी Shahada Police प्रशासन सतर्क असल्याची ग्वाही यावेळी देण्यात आली. या रूट मार्चमुळे शहरातील नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. E Marathi news network, Mayur Patil, Shahada.
E Marathi news हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.